रांधा वाढा उष्टी काढा करत लेकरांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ती दिवसरात्र राबते, पण तिला वाटतं काय? चला तर मग जाणून घेऊया तिच्या मनातलं फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
नमस्कार, मी शुभम पेडमकर आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. मंडळी, आज संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन तर साजरा होतो, पण त्याचबरोबर कामगार दिन देखील साजरा होतो. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शाखा क्रमांक 70च्या वतीने DJ road विलेपार्ले येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात कामगार वर्गाचा सत्कार करण्यात आला, तसंच त्यांना भेटवस्तूही देण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन शाखा क्रमांक 70चे अध्यक्ष संजय जाधव यांच्या मार्फत झालं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अंधेरी पश्चिम विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया, कामगार सेना अध्यक्ष राजेश चोहल तसेच इतर अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. या प्रसंगी अंधेरी पश्चिम विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया यांनी आपलं मत मांडलंय. काय म्हणाले ते चला पाहूया. आज अंधेरी शाखा क्रमांक 70च्या वतीने कामगारांचा सत्कार करण्यात आला आहे. आपल्यासोबत सर आहेत. सर, सर्वात पहिला प्रश्न तर कसं वाटतंय तुम्हाला?
आधी तर सर्वांना महाराष्ट्र दिवसाच्या आणि कामगार दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज गेल्या कित्येक वर्षापासून भाई भाई मजदूर मजदूर युनियन यांच्या मार्फत आणि आमची शिवसेना शाखा 70 म्हणजे भाई भाई मजदूर युनियनचे रमेशजी आहेत आणि आमचे शाखा प्रमुख संजयजी जाधव यांच्या प्रयत्नाने हा कित्येक वर्षापासून इथे विलेपार्ले स्टेशनला प्रोग्राम घेण्यात येतो. आणि हा प्रोग्राममध्ये तुम्ही जर पाहिलं तर याची खासियत अशी आहे की जे कामगार बोरिवलीपासून दहिसरपर्यंत नाक्या नाक्याला जे आहेत त्या कामगारांचा सत्कार इथे आयोजित करण्यात येतो आणि हा सत्कार जवळजवळ 100 लोकांचा करण्यात येतो. जे कामगार चांगल्या पद्धतीने चांगली वागणूक करता, वर्षभर जे असे काम करता, त्यांच्यासाठी हा जो प्रोग्राम आहे असा आयोजित करण्यात येतो.
त्याचबरोबर शाखा क्रमांक 70चे अध्यक्ष संजय जाधव यांनी देखील काय सांगितलं, चला पाहूया.
सर्व कामगारांना एकत्रित करणं हा शिवसेनेचा मूळ उद्देश आहे. तुम्हाला माहिती असेलच की भारतीय कामगार सेना यासारखी एक संघटना बाळासाहेबांनी बांधली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या इंडस्ट्रीमधल्या लोकांना एकत्रित केलं आणि ती संघटना आज पहिल्या क्रमांकाची संघटना आहे. आता देखील या कामगारांवर दिवसेंदिवस काही ना काही हे आघात होतच चालले आहेत. त्यांचे असलेले हक्क हिरावण्याचं कारस्थान केंद्रातील शासन करतं आहे आणि त्याच प्रसंगी आम्ही या सर्व कामगारांना एकत्रित येण्याची हाक देतोय. एवढंच आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना आश्वासन देतोय की तुमच्या पाठीशी आम्ही सदोदित उभं राहू, कारण शिवसेना ही 80% समाजकारण करते आणि हा समाजकारणाचा भाग म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत.
मुळात हा हेतू म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं आहे का कोणताही घटक म्हणजे समाजातील कोणताही घटक त्याचा मान सन्मान झाला पाहिजे. बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपन्या त्यांचा कामगारांचा सत्कार आयोजित केला जातो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो, परंतु आज रोडवर राहणारा कामगार जो रोडवर राहतो त्याचा सत्कार कोण करणार? त्याची संकल्पना बाळासाहेब हिंदू शिवसेना पक्षातर्फे आम्हाला लाभली. शिवसेनेचे पक्ष पदाधिकारी येथे येऊन त्यांचा सत्कार करत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या प्रत्येक समस्या सोडवण्याचं काम शिवसेना शाखा इथे जवळ आहे, ते आम्ही करत आहोत.
कामगार दिनानिमित्त कामगारांच्या हक्कासाठी लढणारे कामगार सेना अध्यक्ष राजेश चौर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. काय म्हणाले ते चला पाहूया.
यहाँ पर हमारे गुरुजी सेक्टर नंबर 7 चारकोप चांदीवली के सेक्टर नंबर 7 के वहाँ पे हमारा बालाजी मंदिर है. उस मंदिर के तिरुपति बालाजी मंदिर के संस्थापक व गुरुजी हमारे पास साथ उपस्थित है और हमारे साहब हम लोग हमेशा प्रोत्साहित करते हैं कि बेटा तुम आगे जाओ, हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे मजदूरों को कुछ भी तकलीफ होगा हमारे मंदिर की तरफ से आपको साथ है, वैसे ही हमारा साथ है, हम तुम्हारे साथ रहेंगे.
महाराष्ट्र एक ऐसा नगरी है, मुंबई सबको समेट लेने वाली नगरी है ना, माया नगरी है. तो इधर है ना पंजाबी वाला फूड लेके आया और कर्नाटक वाला फूड लेके आया, ऐसा एक एक जगह से एक एक आया. हम लोग वो टाइम में एक अपना मिल मजदूर और ये अपना बिल्डिंग कामगार करके इधर आया. मोस्टली आप है ना जुना जमाना के 1960 70s का हर एक बिल्डिंग है ना, उसमें हमारा भाषिक का योगदान रहता है.
अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.